महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पत्र दिलं की मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्यात, पण या पत्रामध्ये कायदा लगेच करून घेतो व ओबीसीमधून मराठा समाजास आरक्षण देतो हे पत्रामध्ये नमूद केलं नव्हतं. याच ठिकाणी मराठा समाजाची फसगत झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता सरकारलाही माहीत नाही की मराठा एकदा पेटला तर महाराष्ट्र पेटणार, संपूर्ण महाराष्ट्र पेटला तर संपूर्ण देश पेटणार. श्रीलंकेमध्ये जसं घडलं तसं आपल्या देशात देखील घडेल. येथील मुख्यमंत्र्यांना, आमदारांना एक वेळ देश सोडून जावं लागेल, असं प्रतिपादन माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर यांनी केलं. कुरुंदवाड येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा चौथा दिवस असून त्यांची तब्येत खालावल्यानं पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी बुधवारी नगर परिषदेजवळ मारुती मंदिरमध्ये सकल मराठा समाजाची बैठक घेण्यात आली. यावेळी वालवेकर बोलत होते. ते पुढे म्हणाले की जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी व शासनाचा निषेध नोंदवण्यासाठी शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी संपूर्ण शहर सकाळपासून दुपारी 2 वाजेपर्यंत बंद ठेवण्याचं आहे. या शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी बंद ठेवून सकल मराठा समाजास पाठिंबा व्यक्त करावा अशी सकल मराठा समाजाच्या वतीने विनंती करतो. यावेळी संपूर्ण सकल मराठा समाजाच्या बांधवांनी शुक्रवारी सकाळी 9 वाजता नगरपालिकेच्या चौकात एकत्र येऊन शासनाच्या विरोधात प्रमुख मार्गावरून पदयात्रा काढण्याची आहे, तेव्हा जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मालवेकर यांनी केलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष वैभव उगळे, गोपाळ चव्हाण, तुकाराम पवार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या बैठकीत सकल मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.